बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण तिसरे. थोडे दिवस गेले. देऊ परिस्थितीत रुळला. कुठं मोटर ढकलली, सामान डोकीवर उचलून नेलं तर रुपया दीड रुपया भेटत होता. तरीसुद्धा त्याच्या कमरेकडील गाठ आता हलकी झाली होती. सकाळी त्यानं ठरवलं, असू दे खूप भूक, आधी चार ग्लास पाणी प्यायचं, मग कपभर चहा आणि साठ पैसे टाकून खाली उतरायचं. चहाच्या पाण्याला साठ पैसे म्हणजे काय? काय ही महागाई? दोन बॅगा डोक्यावरनं स्टेशनात नेल्या तर रुपया भेटत नाही, आणि रुपया भेटला तर त्यात कपभर चहाचं पाणी आणि चार भजी सुटत नाहीत. बागेतल्या मुतारीतनं तोंड धुवून तो बाहेर आला. येताना मित्राच्या हातावर त्यानं दहा पैसे ठेवले. आल्यापासनं तो मनातल्या मनात अचंबा करतोय, साल संडासला गेलो म्हणून मित्राला दहा पैसे, आणि आत बसलो न बसलो तोच दरवाजा ठोकतो, जल्दी करो जल्दी करो. हौशी खांब या लचांडच झाला असं तो स्वतःशीच पुटपुटला आणि बाहेर पडला. देवळा पुढल्या हॉटेलात तो बसून राहिला. गटागटा दोन तीन ग्लास पाणी प्याला. गेले काही दिवस तो याच हॉटेलाची संगत धरून होता. पाण्यावरनं खिसखिस नव्हती. भजी मिसळ प्लेट भरून मिळत होती. माल तिखट होता, शिवाय मिरच्या मिळत होत्या. येणारे सगळे लोक त्याच्यासारखेच होते. काठवाल्याचं हॉटेल, सगळेजण काठवाल्याचं हॉटेल म्हणत. नाव होतं सरस्वती आरोग्य भवन, पण काठवाला असं नाव पडलं होतं. त्यानं काहीतरी बोलायचं विचारायचं म्हणून विचारलं होतं, पण काठवाला नाव का पडलं ते कुणालाच माहीत नव्हतं. मालकाला सुद्धा माहीत नव्हतं. चहा पिऊन उठायचं, वास घेत बसायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं. तरी सुद्धा त्यानं खमिसाच्या आत हात घातले. लेंग्यातनं आत हात सारला आणि गाठ बाहेर काढली. ती चार चौघांसमोर उघडण्याचा धीर त्याला झाला नाही. खमिसा खालीच त्यानं गाठ सोडली. नोटा मोजल्या. दहाच्या फक्त चार नोटा होत्या.
असू देत, त्या तशाच परत बांधून ठेवाव्यात असं त्याला वाटलं. त्यानं परत पुडी केली. पण मग त्याच्या लक्षात आलं, चहा घ्यायचा झाला तर आज नोट मोडायलाच हवी. त्यानं दहाची नोट वर काढली. तीन गाठी आवळल्या. गाठ परत जागच्या जागी बसवली. मालपुहा आणि कांदा भजी, तो बोलून गेला. साठ पैशासाठी दहाची नोट मोडायला मालक भडकणार. काहीतरी खायला पाहिजे असं तो आपलीच समजूत घालायला लागला. मालपुहा त्यानं जन्मात कधी खाल्ला नव्हता. महिन्यापूर्वी इथंच खाल्ला होता. त्याची चव त्याला खूप आवडली होती. चिवट चिवट चावून खायला खूप वेळ लागतो. गोड गोड, त्यावर गरम भजी आणि मिरच्या दोन, मग चहा. दोन रुपये साठ पैसे देऊन तो बाहेर आला. बराच वेळ तो मोडक्या इमारतीच्या कट्ट्यावर बसून राहिला. हल्ली त्यानं हा सगळा आवार आपला केला होता. असे दोन फाटके गोंडपाट त्याला मिळाले होते. त्याचं बोचकं तो देवळाच्या मागे झाडावर चढून एका फांदीला बांधून ठेवायचा. तिथंच आसपास झोपायचा. पुलाखालच्या बागेत म्युन्सिपाल्टीची मुतारी होती. तिथं नळ होता. जवळ मोठा बाजार, पुढं मोठं रेल्वे स्टेशन, मध्ये मारुतीचं देऊळ. सगळं त्याच्या अंगवळणी पडलं होतं. इथं आपला निभाव लागेल असं त्याला वाटत होतं. दहा बारा वर्षांचा एक काळाकुट्ट मद्रासी पोर कट्ट्यावर येऊन बसला. त्याची काळी अर्धी चड्डी कुल्ल्यावर चांगलीच फाटली होती. ती लपवण्यासाठीच बूट टेकावं तसं तो बसला. पाठीवरचं कागदांच्या तुकड्याचं पोतं त्यानं पायाशी ठेवलं. थंडीचे दिवस असूनही तो सगळा उघडाच होता. पेन्सिलीनं पाठीवर रेघोट्या ओढाव्या तशा त्याच्या काळ्या कुळकुळीत अंगावर पांढरे ओरखडे होते. वाढलेल्या केसात खूप धूळ होती. तो बसला आणि हसला देऊकडे बघत. त्याच्या काळ्या तोंडातले दात चमकले. त्याने एक पुडी उघडली. त्यात गाठ्या आणि मिरच्या होत्या. खाव असं म्हणत त्यानं पुडी देऊच्या पुढ्यात धरली. नाही, तुम खाव असं देऊन म्हणताच तो बोकणे भरल्यासारखं गोट्या तोंडात सारू लागला. हा कोण पोरगा असेल? आई बापाला सोडून मद्रासहून पळून आला असेल? देऊच्या मनात हे प्रश्न आले. कुणालाही पाहिलं की त्याच्या मनात हे प्रश्न येत. हा कोण आहे? हा असाच रस्त्यावर का बसला आहे?
विडी फुंकता फुंकता हा कसला विचार करतो आहे? याचं घरी कोण आहे? बायको, पोरं? हा घरी पैसे पाठवतो? यानं पैसे पाठवले नाहीत तर? याला इथंच पैसे मिळाले नाहीत तर? धंदा नोकरी नाही म्हणून हा असा बसला आहे का? याची चिंता काय आहे? असले प्रश्न आपोआपच त्याच्या मनात येत. ती सवयच त्याला जडली होती. समोर बसलेला आपल्याकडे बघणारा माणूस आपल्याबद्दल ही हाच विचार करीत असेल का? त्याच्या मनात प्रश्न येत असतील का? हा देऊ कोण? कुठनं आलाय? पळून आलाय? तो इथं करतो काय? त्याचा धंदा काय? तू किधर से आया? इधर ही, असं तो पोरगा खाता खाता म्हणाला. मद्रास से पळून आया? भागा? नाही, इधर ही काच, असं तो म्हणाला आणि पुन्हा हसला. तेरा बाप? त्यानं मान हलवली आणि तो हसला. अंगानं तो गोळ्यासारखा गुळगुळीत होता. थंडीनं थोडा खरखरीत झाला होता. मा? त्यानं परत मान हलवली आणि तसाच हसला. बाप का नाव, आडनाव? कुछ नाही, असं तो म्हणाला. देऊच्या प्रश्नांची त्याला गंमत वाटत होती. गंमत वाटत असल्यासारखाच तो हसत होता. बाप का नाम नाही, आडनाव नाही? देऊला आश्चर्य वाटलं. त्याला वाटलं या पोराला खरोखरच आडनाव नाही की तो आपली गंमत करतोय. तुझा बाप क्या करता है? मेरे को बाप नहीं, मैं ऐसाच हूं. त्यानं गाठ्या खाऊन संपवल्या. गाठ्यांचा कागद पायाकडल्या पोत्यात टाकला आणि त्यानं दोन्ही हात चड्डीला पुसले. देऊ मान वळवून त्या पोराकडे बघत राहिला. बाप नसलेल्या पोराचं त्याला आश्चर्य वाटत होतं. तो पोर अजून आपल्याशीच हसत होता. देऊ अजून वळून आपल्याकडे बघतो आहे हे बहुधा त्याला कळत होतं. तेरा तेरा नाम क्या है? देऊन त्याला विचारलं. त्याचं कुतूहल ओसरत नव्हतं. जग्गू. हे नाव किसने रखा? ऐसाच.
ये तुमने क्या जमा किया है? देवनं पोत्यावर लाथ मारून विचारलं. ये ये तो कागज का तुकडा है. तो गंमत वाटल्यासारखा हसत होता. कागज का तुकडा, पथरा, बाटली का बूच, जो कुछ मिलता है वो सब जमा करता. तो देऊला लहान मुलाला समजावून सांगावं तसं सांगत होता. और इसका करता है क्या? बेचता. ये पोते का डेढ़ दो रुपये मिलता नक्कीच. किधर? इधर ही. ये कबूतर खाने के पास है ना मियाँ भंगार वाला. आणि कागद किधर मिलता? जगू एकदम खळखळून हसला. टिंगल करण्याच्या सुरात म्हणाला, सिद्धा मराठीच आहे ना तू? तो परत बावळे उडवीत हसला आणि म्हणाला, ये सब माल रस्ते पे मिलताच, सब रस्ता अपनाच है. त्याला एकदम दुरून कुठून तरी शिट्टी ऐकू आली. तसा जगू उठला. पोतं खांद्यावर मारून सिनेमातलं गाणं गात पटकन गर्दीत मिसळून गेला. देव बराच वेळ त्या पोरावर विचार करत राहिला. याला बाप नाही म्हणजे हा भिकारणीचा पोरगा असणार. पोसायला नको म्हणून गटारात कचऱ्याच्या पेटीत याला टाकला असणार. मग वाढवला कोणी? वाढला कसा? एवढा कसा झाला? त्याचं जग्गू नाव कोणी ठेवलं? हा आज आपलं पोट आपण भरतो, उद्याचं काय? आणखी पाच दहा वर्षांनी हा कोण असणार? असे प्रश्न स्वतःला विचारता विचारता त्याने शेवटी आपल्याच कपाळावर हात मारला आणि मग आपल्यालाच शेवटचा प्रश्न विचारला, मेल्या देवजी, जगाची चिंता तुका कित्याक? तू तुझा कायचा बघ. तशी खूप रात्र झाली नव्हती. अजून तिसरा खेळ सुटायचा होता. स्टेशनातून रात्रपाळीची माणसं यायची होती. तरीसुद्धा देऊ देवळामागच्या झाडावर चढला आणि त्यानं आपलं गोनपाटाचं पोतं खाली काढलं. नेहमीच्या जागेवर त्यानं फुटपाथचा तुकडा गोनपाट झटकून झाडला. तिथं तो गोनपाट पसरणार तोच देऊला हाक ऐकू आली, ए मुला! देऊन पलीकडच्या फुटपाथवर पाहिलं. प्लंबरच्या फळीवर मास्तर बसले होते. ते हातानं त्याला बोलवीत होते. देऊ रस्ता ओलांडून त्यांच्याजवळ गेला.
काय म्हणता मास्तर? मास्तर काय म्हणणार असं विचारित त्यांनी जबरदस्त ढेकर दिली. मी म्हणत होतो, ते म्हणाले, तिथं पलीकडे झोपण्याऐवजी इथं झोप, शेजारी. का? का असं नाही रे मुला, हाकेला उठेल असा कोणीतरी जवळ असलेला बरा. काय नेम सांगता येतो, काय नेम सांगता येतो? ते पुन्हा पुन्हा तेच बोलले. देव उड्या टाकत पलीकडे गेला आणि गोणपाट उचलून घेऊन आला. मास्तर बसले होते तिथंच त्यांच्या पायाशी गोणपाट पसरून तो तिथंच बसला. आज कुठं मिळालं तुला काम? छे हो, जिकडे तिकडे माणसं टपून असतात. आज स्टेशन समोर टॅक्सी उभी राहिली. मास्तर, सहा बॅगो होते हो, पाच सात रुपये गावले असते. पण स्टेशनातलोच पोरगो धावून आला. आता त्यालाच वयवाटीचा हक्क नाही. पण मग मारामारी करूक होई, ती जमता कोणाक जाम. असं म्हणत देऊ आपली जवळ उडलेली पावलं आवळत राहिला. आज जेवलास तरी? कसला हो जेवण, काटवाल्याकडे चार पोळे खाल्ले चहात बुडवून. कठीण आहे हा मास्तर, कठीण आहे, असं म्हणून तो तिथंच विचार करीत बसला. हल्ली त्याला परत परत वाटायचं, आपण पळून आलो यात काही चुकलो का? आपण घरीच राहिलो असतो, नारळ पाडणं, लाकडं फोडणं, गावकराच्या दुकानात काम करणं, असलं काहीतरी केलं असतं तर आपल्याला अधिक कमाई झाली असती का? यापेक्षा आपलं अधिक पोट भरलं असतं का? पण त्याला उत्तर मिळत नव्हतं. घरी तरी त्याला काय मिळत होतं? चौघा भावानंतर पाचवा नंबर त्याचा लागायला हवा होता जेवायच्या वेळी. मग सगळी मुलं दहा बारा असोत बिचारी. चौघानंतर सगळी मुलं बसायची कलकलाट करीत, थाळ्या आपटीत, आणि शेवटाला देऊ. सोळा वर्षे झाली तरी देऊ शेवटाला. बोटानं जमिनीवर थाळी फिरवीत, पण कुणी म्हणाला नाही. साबाजी तोंड उघडून बोलला नाही. अरे देव्याला बसवा पाचवा. सोळा वर्षे झाली तरी देव्या कुणीच कुणीच नव्हता. घरात कसपटाची सुद्धा किंमत नव्हती.
मास्तर म्हणाले, देवजी, तू पळून आलास यात काही चूक नाही. नशीब काढायला इथं आलेली बहुतेक माणसं पळून घरदार सोडूनच आली आहेत. अमेरिका हा संबंध देश हा नशीब काढण्यासाठी पळून आलेल्यांचाच देश आहे. तो सी आर गोखले, चंद्रकांत रुद्राजी तुझ्यासारखाच पळून आला. इंग्लंडात जाऊन I C S होऊन आला. बॅरिस्टर दीक्षित आई वडिलांची नजर चुकून मुंबईत आला. एल्फिन्स्टनमध्ये माझ्याबरोबर होता. हुशार. इंग्लंडला गेला. कोण गोखले, कोण दीक्षित, I C S काय, बॅरिस्टर काय, देऊला तो नुसता आवाज आवाज होता. पण तो त्याला ऐकावासा वाटे. मास्तर बोलले की देऊला उमेद वाटे. आपण घर सोडून आलोय हे बरोबर केलंय असं वाटे. आपले हे रस्त्यावरचे दिवस संपतील, आपणही मोठा होऊ असं त्याला वाटे. काय आहे मास्तर माहीत असा? देऊन मास्तरांना म्हटलं. कसली का होईना समजलं मा, पण एक नोकरी मिळायला हवी म्हणजे समजलं मा. दोन वेळचा जेवण आणि दोन वेळा चहा पाणी सुटला तरी खूप झाला. बोलता बोलता त्यानं चटकन आपली कंबर चाचपून पाहिली. ती गाठ होती, पण गाठीत अर्थ नव्हता. एकच शेवटची दहाची नोट होती आणि तरीसुद्धा कधी बाहेर येईल नेम नव्हता. तरीसुद्धा समजलास रे देवजी, मास्तर म्हणाले. तू तुझ्या थोरल्या बंधूस कार्ड टाक, म्हणावं मी मुंबईस आहे, सुखरूप आहे. रस्त्यावर निसते. तो कडू कडू हसला. छे, ते कशाला लिहायला पाहिजे? उद्या बंगली बांधशील, बंगलीत झोपशील आपल्या राणी बरोबर. मास्तर वर मान करीत तोंड परत परत उघडून ढेकर देत राहिले. त्यांचं पोट कमरेला बोचकं बांधल्यासारखं सुटलं होतं. बसले होते तर पोट मांडीवर ठेवल्यासारखं दिसत होतं. दोन्ही बाजूनी ढराढर आवाज सुटत होता. पंचाची कनवट कमरेत चेमटली होती. प्लंबरच्याच पहिल्या मजल्यावर ते राहतात. एकच जुनी खोली आहे. थोरला मुलगा आणि सून अमेरिकेत असतात. मास्तर एकदा अमेरिकेला जाऊन आले. दुसरा मुलगा दोन वर्षाचा असताना त्यांची बायको गेली. परमानंदाला त्यांनी स्वतः वाढवला. त्यासाठी त्यांनी नोकरी सोडली आणि संध्याकाळच्या क्लासमध्ये मास्तर झाले. पण कुठंतरी काहीतरी चुकलं. काय ते मास्तरांना कधी कळलंच नाही. पण परमानंद त्यांच्या अपेक्षेप्रमाणे पुढे गेला नाही.
तो सुरुवातीला म्हणजे मॅट्रिकपर्यंत हुशार होता, पण पुढं काहीतरी चुकत गेलं. काय ते मास्तरांना कळलं नाही. मग तो मास्तरांच्या हट्टापायी शिकला, पण न शिकल्यासारखा शिकला. कसा बसा बी ए झाला, दोन नोकऱ्या केल्या, सोडल्या, कसला तरी धंदा करतोय. एका स्मशानाला लाकडं पुरवतो, म्हणजे त्याला काहीच करावं लागत नाही. मुख्य कॉन्ट्रॅक्टरच ट्रकनं लाकडं स्मशानात पाठवतो. फक्त म्युन्सिपाल्टीचं टेंडर प्रमाणांचं असतं. तेवढ्या कमिशनवर जगतो. लग्न नाही, संसार नाही, खोलीत बसतो. रात्री सात वाजल्यापासून पी पी पितो. कसा तरी पडलेला असतो. नेसनात मुततो सुद्धा. कधी गॅलरीत उभा राहतो आणि तिथनं रस्त्यावर मुततो. मास्तरांना लाज वाटते, म्हणून मास्तर खाली फळीवर झोपतात. मास्तर म्हणाले, समजलं ना देवजी, तू वडील बंधूंना कार्ड पाठव. पाठवल्यात तर मास्तर तुम्हीच, मी कार्ड देईन, लिवा तुम्हीच. तू दोन बुकं शिकलास ना, ता गेला सगळा उडून. तो कसा कसा डोकं खाजवीत हसला. अजून तुला शिकावंसं वाटतं? छ्या, काय शिकण्याचा नुसता विचार केला तरी नीज येता, डोळे झाकतात. मास्तर हसले. एकदम लोकांचा गजबजाट वाढला. सिनेमा सुटला होता. स्टेशनातून येणारे रात्रपाळीचे लोकसुद्धा वाढले होते. त्याला तुडवून गेल्यासारखे जात होते. निघा तुम्ही मास्तर, असं म्हणून देऊ आडवा झाला. मास्तर अजून तसेच बसून होते. थोड्या वेळानं वर्दळ कमी झाली. बरंचसं सामसूम झालं. भैयांचं भजन स्पष्टपणे ऐकू येऊ लागलं. बाजारात दिवसभर केळी विकणारे भैये चिमटे लोखंडी सळ्या वाजवीत गात होते. केळ बाजारात पाऊणशे शंभर भैये तरी राहतात. केळ बाजार कसला? चार गाळ्या आहेत. प्रत्येक गाळ्यात कमरेपर्यंतच्या उंचीचा लाकडी माळा आहे. त्यावर केळ्यांच्या राशी आहेत. वसईची, जळगावची केळी. माळ्याच्या खाली भुयारात भैयांचे संसार. शे शंभर भैये तिथे वळवळतात. आळीपाळीनं चार पाच भैये रोट्या बडवतात. बटाटे कापून रस्सा करतात, नाहीतर डाळ. प्रत्येक गाळ्यात माळ्याखाली पंचवीस तीस भैये वाटोळे बसतात. डाळीत रोटीचे तुकडे बुडवतात. खाता खाता काशी, इलाहाबाद, गढवाल इथल्या आठवणी काढतात.
एकाचं कुणाचं कार्ड आलं तरी ते आपल्यालाच आलंय असं समजून तल्लीनतेनं ऐकतात. मूछवाला ते वाचून दाखवतो. मूछवाल्याच्याच गाळ्यासमोर थोडी उघडी जागा आहे. तिथं बसून पाच पन्नास भैये रात्री भजन करतात. घर की जोरू तीन तीन रोवे मेरी रह गई आसा रे, चंदन पाटेवर नहाने को बैठा राजा गोपी चंदा रे. रात्रीच्या शांत वातावरणात भैया लोकांचं ते गाणं गोड वाटत होतं. गाण्याचे शब्दही त्याला ऐकू येत नव्हते, पण सूर गोड होते. तेवढ्यात त्याला शब्दही कळले. त्यानं डोळे उघडून पाहिलं. तिथं भिंतीला टेकून एक भैया आपल्या पाठीत बसला होता आणि टाळ्या वाजवीत केळेवाल्यांचं भजन त्यांच्या सुरात सूर मिसळून गात होता. किनका बंगला किनकी माडी किनका हत्ती घोडा रे, किनकी जोरू किनका बेटा, सब पैसे का प्यारा रे. रात्रीचे दोन वाजून गेले होते, तरीही हा भैया गोपीचंद का ख्याल गात होता. त्याला झोप येत नव्हती. त्याला नाही, बाजारातल्या त्या केळेवाल्यांनाही नाही. देऊ याच गोष्टीचं आश्चर्य करीत राहिला. किती दूर दूरवरून आलेली ही माणसं पोटासाठी आली, एकटी. त्यांना रात्र रात्र झोप नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.